तर मंडळी, गाणगापूरवरून आम्ही पोहोचलो आता तुळजापूरमध्ये. तर तीन वाजलेत आता, आम्ही चाललो आतमध्ये दर्शनासाठी. चला तर दर्शन कसं होतं ते पाहूया. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचं तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती, स्वराज्य संस्थापक राजश्री छत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवीची महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवती तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला असं पूर्वीपासून सांगितलं जातं. तर मंडळी, आमची कुलदेवी आहे तुळजापूरची देवी. तर देवीला आमचं वर्षातून एकदाच जाणं होतं, सारखं सारखं काही जाणं होत नाही. त्यामुळे मी काय केलं, देवीला साडी, चोळी, ओटीचं साहित्य सगळं, सौभाग्याचं वाण, तेल, तूप सगळं घेतलं. तर देवीच्या भेटीसाठी आपल्या देव्हाऱ्यावरचा देवीचा टाकसुद्धा घेऊन जायचा असतो. तर एका डब्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवले मी, तांदळामध्ये तो टाक ठेवला आणि देवीच्या भेटीसाठी घेऊन गेले होते. तर तुळजापूरच्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं जेणेकरून आपलं दर्शन हे अपूर्ण राहणार नाही, ही सगळी माहितीसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. तर जिथं सामान घेतलं ना आम्ही ज्या दुकानामध्ये, तिथंच आम्ही चपला सोडल्या होत्या आणि खाली जायचं होतं आम्हाला. तर तुम्ही बघू शकता इतकं कडक ऊन होतं, तेवढ्या पायऱ्या खाली उतरून येऊपर्यंत पायाची नुसती लाई लाई झाली होती. नंतर तो खाली कपडा अंथरलेला होता ना काथ्याचा, त्यावरती आम्ही चालत गेलो मंदिरापर्यंत. तर तुम्ही बघू शकता इतकी गर्दी होती. मंगळवारच्या दिवशीच आम्ही देवीला गेलो होतो. सोमवारच्या दिवशी आम्ही अक्कलकोटमध्ये मुक्कामाला होतो आणि मंगळवारी आम्ही गाणगापूर, तुळजापूर आणि येडेश्वरीचं दर्शन केलं होतं. तर मंगळवारी आम्ही देवीला आलो. तुम्ही बघू शकता इतकी गर्दी होती, खूप मोठी लाईन लागलेली होती. तर आम्ही पण मग लाईनला दर्शनासाठी लागलो. तर आम्हाला दर्शनासाठी दोन ते अडीच तास लागले होते. तर तुम्ही बघू शकता मी देवीचा टाक देवीच्या भेटीला घेऊन गेले होते. सगळ्या साहित्यामध्ये तो पण ठेवला होता मी. खूप गर्दी होती आणि त्यातली त्यात गरम पण भरपूर होत होतं. मध्ये मध्ये मस्त त्यांनी फॅन, कूलर लावलेले होते, तरी पण गरम होत होतं. तर कॅमेरा काय मंदिरामध्ये अलाउड नसतो, त्यामुळं आतमधलं काहीच दाखवता आलं नाही आम्हाला. आम्ही दर्शन घेतलं आणि तिथं जे पंडितजी असतात ना त्यांच्याकडून देवीची ओटी भरून घेतली. देवीचा टाक आहे तो पण देवीच्या भेटीसाठी त्यांच्याकडेच दिला होता मी. त्यांनी देवीच्या टाकाची देवीला भेट घालून दिली आणि मग आम्ही बाहेर आलो. तर आमची कुलदेवी खूप लांब आहे तुळजापूरला आणि आम्ही राहतो अहमदनगरला. त्यामुळं म्हणजे लांब असल्यामुळं सारखं सारखं काही देवीला जाणं होत नाही, वर्षातून एकदा जाणं होतं.
त्यामुळं म्हटलं परड्या पण भरावा, तर परड्या भरल्या, मी पाया पडले. तर देवीच्या नावाने मी परड्या भरत असते नवरात्र झाल्यानंतर. आणि एरवी पण मी ग्रामदेवी आहे ना तिथं पण जाऊन परड्या भरत असते, पण इथं वर्षातून एकदा येते, त्यामुळं म्हटलं परड्या भरावं. परड्या भरल्या मी. आणि त्यानंतर आपलं सौभाग्याचं वाण म्हणजे बांगड्या. तर ताईंनो, आपल्या कुलदेवीला आपण जर गेलो ना तर या तीन गोष्टी आवर्जून करायच्या असतात. त्या कोणत्या? तर आपला देवीचा टाक जो आहे तो टाक देवीच्या भेटीसाठी घेऊन जायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवीच्या दारामध्ये ज्या बांगड्या असतात हिरव्या, त्या बांगड्या आपल्या हातामध्ये पण भरायच्या. आणि देवीवरून आल्यानंतर आपण सुवासनी जेवू घालतो, तर त्या सुवासनींना देण्यासाठी सुद्धा त्या हिरव्या बांगड्या आपण घरी घेऊन यायच्या. तर मी हातामध्ये पण भरल्या आणि सुवासिनींना देण्यासाठी पण बांगड्या घरी आणल्या. आणि त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे देवीच्या दारातलं कुंकू आपण नक्की खरेदी करून घरी घेऊन जायचं. तर दोन पॅकेट मी कुंकू घेतलं. तर एकदम लाल भडक आहे ते मी दारावरती असं कुंकवाने स्वास्तिक काढतो ना आपण शुभलाभ, त्याच्यासाठी एक पॅकेट घेतलं आणि एक पॅकेट प्युअर कुंकवाचं घेतलं. तर ते हळदीपासून बनवलेलं असतं, थोडंसं फिक्कं असतं पहा, तर ते हळदीपासून बनवलेलं असतं, ते पण मी एक पॅकेट घेतलं आणि मग तिथून निघलो. तर मुलं आणि नवरोबा तर अजिबात दम काढत नव्हते, कारण इतकं गरम होत होतं ना, ऊन पण लागत होतं आणि एकदम अशा गरम उन्हाच्या झळ्या लागत होत्या. तर मी इतक्याच महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी घेतल्या फक्त आणि लगेच तिथून निघलो. तर गाडीमध्ये बसल्यानंतर मी मोबाईल साईडला ठेवून दिला, परत शूट घेतलंच नाही आणि झोपले थोडा वेळ. आणि नंतर आम्ही येडेश्वरी देवीला गेलो. तर असं म्हणतात तुळजापूरच्या देवीचं दर्शन केल्यानंतर येडेश्वरी देवीचं दर्शन करावं लागतं, त्याशिवाय आपल्याला तुळजापूरच्या देवीचं दर्शन हे घडत नाही. त्यामुळे आम्ही गेलो येडेश्वरी देवीला. तर तुम्ही बघू शकता, जसं आम्ही येडेश्वरी देवीच्या रोडला लागलो तसं इथं तुम्हाला माणसं दिसत असतील डोंगरानी. तर इथं यात्रा चालू आहे त्यांची, सॉरी जत्रा चालू आहे. तर देवीचा वार हा मंगळवार असतो, आम्ही मंगळवारीच गेलो होतो. तर तिथं विचारलं ना हे काय चालू आहे असं इथं देवीची यात्रा आहे का, तर ते बोलले की दर मंगळवारी इथं असंच असतं, ज्याचे त्याचे नवस असतात ते नवस फेडतात आणि इथं असं इतका गोंधळ असतो. दर मंगळवारी इथं बोकडे कापले जातात देवीच्या, म्हणजे काही नवसाचे बोकडे असतील ते कापले जातात आणि यात्रा अशी इतकी मोठी भरती इथं. तर रोडपासून चालू होतं तर देवीच्या पायथ्यापर्यंत हे सगळं असंच होतं, इतकी गर्दी होती. जितका तुळजापूरच्या देवीला महत्त्व आहे तितकंच या येडेश्वरी देवीला सुद्धा महत्त्व आहे. तर असंही बोलतात येडेश्वरी देवी नवसाला सुद्धा पावते. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता इथं जत्रा भरलेली आहे आणि लोक त्यांचा नवस फेडतात.
मटणाचे असे पातल्याचे पातेले मांडलेले आहेत चुलीवर आणि त्यांचा कार्यक्रम चालू होता. तर इथं तरी गाडी चालवता येत होती, पण देवीच्या पायथ्याला आम्ही जवळ गेलो आणि देवीजवळ तिथं तर गाडी चालवायला जागासुद्धा नव्हती. रोड सगळा असा गच्च गच्च भरून होता आणि पार्किंगला सुद्धा जागा नव्हती, इतकी गर्दी होती. तर तुम्ही बघू शकता बोकड्या देवीला त्यांनी लोकांनी पाया पडून आणलंय आणि मग बाकीचा कार्यक्रम त्यांचा अजून होणार होता पाच वाजल्यानंतर, म्हणजे याचा अर्थ रात्रीपर्यंत इथं जत्रा चालते. तर येडेश्वरी देवीचं खूप महत्त्व आहे. येडेश्वरी देवी ही तुळजापूरच्या देवीची धाकटी बहीण आहे असं बोलतात. त्यामुळे तुळजापूरच्या देवीच्या दर्शनानंतर येडेश्वरी देवीचं दर्शन घेतल्याशिवाय आपलं दर्शन अपूर्णच असतं. आणि तुम्ही बघू शकता मी इथं प्रसाद घेतला, हार फूल सगळं घेतलं, ओटीचं सामान घेतलं आणि गेले देवीला वरती. तर आम्ही दिवसभराचं खूप थकलेलो होतो ना, तर असं पाय इतके दुखत होते ना, देवीचा गड चढायला अजिबात इच्छाच होत नव्हती. मग नवरोबानी मला हळूहळू वरती नेलं दर्शनासाठी. तर तिथं सुद्धा खूप मोठी लाईन होती. मंगळवार होता त्यामुळं इतकी गर्दी होती. एरवी मध्ये इतकी गर्दी नसती असं बोल बोलत होते तिथं. तर गड चढून वरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता वरती किती मोठी लाईन लागलेली आहे. तर तिथे एवढ्या लाईनला आम्हाला लागायचं होतं. आम्ही लाईनला लागायला चाललो होतो. तर तुम्ही बघू शकता परड्या इथं परड्या घेऊन बसलेल्या आहेत बायका. तर इथं परड्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तर परडीसुद्धा भरावे लागतात इथं. तर परड्याजवळ तुम्हाला ठिकठिकाणी हे बाहुले ठेवलेले दिसतील. इथं बाहुले ठेवण्यामागचं कारण असं आहे, येडेश्वरी देवीचा मुलगा परशुराम तर तो आहे तो, तर त्यामुळे देवीला हे बाहुले अर्पण केले जातात. तर बाहुले इथं विक्रीला ठेवण्याचं हेच कारण आहे की ज्याला मुलं बाळं नाहीत त्यांनी हे बाहुले देवीला अर्पण केले जातात, देवीला वाहिले जातात. आणि ज्याला मुलगा झाला त्यांनी या परशुरामाला कपडे घेऊन येतात घालण्यासाठी. आणि ज्याला मुलगी नाही त्यांनी देवीला नवस करायचा असतो. तर अशी पण ख्याती आहे या देवीची की नवस केलेला आपण देवी नक्कीच आपला नवस पूर्ण करते. आणि अशी पण मान्यता आहे की आपला नवस पूर्ण झाल्यानंतर चांदीचे डोळे करून आणतात आणि ते देवीला वाहिली जातात. तर अशा प्रकारे ही देवी नवसाला पावते अशी या देवीची ख्याती आहे. तर आम्ही पण दर्शन करून मग निघलो घराकडे. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ, छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये येडेश्वरी देवी नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.